नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. <clears throat> February 2025पासून तामलवाडी पोलीस स्टेशनमध्ये ड्रग प्रकरणाच्या गुन्ह्याची नोंद झाली आणि त्यावेळेसपासून सतत आरोपी अटक, आरोपी संशयितांचं आरोपी म्हणून नाव घेणं, कुठंतरी <clears throat> कुजबुजीचं वातावरण तयार होणं आणि या प्रकरणात गुंतलेले तुळजापूर तालुक्यातील सर्व पक्षीय नेतेमंडळींची नावं असणं हे सर्व तसं एक प्रकारे कुतूहलाचा विषय होता आणि एक प्रकारे चिंता वाढवणारा पण विषय होता. काल म्हणजे परवा पुण्यानजीकच्या तळेगाव ढमढेरे येथे एका उच्चभ्रू सोसायटीतून तुळजापूरचे काही काळ माजी नगराध्यक्ष राहिलेल्या चंद्रकांत उर्फ बापू कने यांना तामलवाडी पोलिसांनी अटक केली. त्यामुळं आता <clears throat> बरीच राजकीय नेते मंडळी पोलिसांच्या ताब्यात आलेली आहे. बापू कणे असोत, शरद जमदाडे असोत, जामीन मिळालेले विनोद उर्फ पिंटू गंगणे असोत, अशी मोठी धिंड पोलिसांच्या हाती लागली आहे. ही अचानक यांची नावं येणं आणि अचानक यांचं अटक होणं ही जनतेसाठी एक गूढ असा विषयच आहे. त्यातही जे सापडत आहेत तेही पुण्याच्या आसपास, म्हणजे मग ही स्क्रिप्ट कोणीतरी लिहिलेली आहे का, का लिहिलेल्या स्क्रिप्टप्रमाणे हे घडत आहे, हेही समजायला कारण नाही आहे. आता ही जी नेतेमंडळी <clears throat> पोलिसाच्या ताब्यात येत आहेत त्याला कारण पण तसंच आहे. कारण येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत या नेतेमंडळींचं जे त्यांनी काही काम केलेलं आहे त्या कामाचा आपल्या पक्षाला फायदा होईल म्हणून त्या मंडळींना त्यांची ज्येष्ठ नेते मंडळी पोलिसांच्या हवाली व्हा असा निरोप तर देत नसेल ना, असं वाटण्यासारखी स्थिती आहे.
बापू कणे हे त्यांचं नाव या याच्यात निष्पन्न होताच पोलिसांनी इतकी तत्परता दाखवली की त्यांची फॉर्च्युनर कार पोलिसांनी ताब्यात घेतली होती. पण पुढं त्यांची संपत्ती जप्त करणं वगैरे असं काही केलं नाही आणि त्यांना अगदी गुन्हा दाखल झाल्यापासून जिल्हा सत्र न्यायालयात दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतरही जवळपास 2-3 महिने अगदी मुक्त संचार त्यांना करू दिलेला दिसून येत आहे. या तुळजापूर ड्रग तस्करी प्रकरणात पोलिसांनी धाराशिव जिल्हा सत्र न्यायालयात 10,000 पानापेक्षा जास्त पानांचं दोषारोपपत्र दाखल केलं आहे. त्यात जवळपास 37-38 आरोपींची नावं आहेत. त्यातल्या अनेकांना अटक झालेली आहे, मात्र अद्यापही 12 ते 13 जण फरारच आहेत. या फरार आरोपींना तात्काळ अटक करा असं कालच पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी पोलिसांना खडसावून सांगितलं आहे आणि त्यांनी सांगताच लागलीच बापू कणे पोलिसांच्या हाती लागले. आता पुढं कोण कोण लवकरच पोलिसांच्या हाती लागतंय याकडं सर्वांचं लक्ष लागून असणार आहे. तुळजापूर ड्रग तस्करी प्रकरण तसं हा एकट्या एकट्याचं काम नाही, तर हा सामूहिक गुन्ह्याचा प्रकार आहे. यात अनेकांचे हात गुंतलेले आहेत, तर अनेकांच्या घरं उद्ध्वस्त करण्याचं काम या ड्रग तस्करी करणाऱ्यांच्या हातून घडलेलं आहे. यासाठी <clears throat> कोण कोण दोषी आहे, कोणाला दोष द्यायचा हाही प्रश्न आहे. यात खऱ्या अर्थानं या तालुक्याचं राजकीय नेतृत्व करणारं मंडळी दोषी आहे. त्यांनी त्यांचे बगलबच्चे, त्यांचे कार्यकर्ते त्यांना या प्रकरणी काही काळ अभय दिलं आणि त्यामुळं हा ड्रग तस्करीचं झाड वाढीस मदत झाली. अनेकांना ड्रगचं व्यसन जडलं, अनेकजण या ड्रग विक्री प्रकरणात गुंतले गेले आणि अनेकजण ड्रग सेवन करण्यात गुंतले गेलेले होते. ही कीड वेळीच या किडीचा बंदोबस्त करणं गरजेचं होतं, पण तसं झालं नाही आणि त्यामुळं या किडीनं फार सगळ्यांची रांगोळी करण्यापर्यंतची परिस्थिती आणलेली आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.